नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीविषयीच्या काही जाहिरातींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर जागा आहेत, चांगली अपॉर्च्युनिटी आहे. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया. पहिली जाहिरात आहे Indian National Education School, C B S E English Medium, approved by Education and Sport Department, Government of Maharashtra. येथे एकूण पंचवीस पदे रिक्त आहेत. तर या पंचवीस पदांचा आपण तपशील जाणून घेणार आहोत. पहिली पोस्ट आहे असिस्टंट टीचर, सब्जेक्ट आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. यासाठी एकूण पाच पदे रिक्त आहेत आणि त्या पाच पदांसाठी शैक्षणिक पात्रता B E I T, B S C Computer Science, B Tech Computer Science, B C A Computer Application आणि M C A Computer Application. दुसरे पद आहे असिस्टंट टीचर, सब्जेक्ट आहे मॅथ. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एस सी मॅथमॅटिक्स आणि बी एड. यासाठी एकूण पाच जागा रिक्त आहेत. त्यानंतर आहे असिस्टंट टीचर, सब्जेक्ट आहे सोशल सायन्स. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A English Social Science. यासाठी एकूण पाच जागा रिक्त आहेत. नंतर आहे असिस्टंट टीचर, सब्जेक्ट आहे जनरल सायन्स. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एस सी किंवा B S C general science किंवा एनी ग्रॅज्युएशन. यासाठी एकूण पाच जागा रिक्त आहेत. त्यानंतर आहे असिस्टंट टीचर, सब्जेक्ट आहे लँग्वेजेस. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए इंग्लिश किंवा हिंदी. अशा एकूण पाच जागांसाठी हे पद भरायचे आहे. तर दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस आणि एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस या दिवशी येथे नऊ ते पाच वाजेपर्यंत इंटरव्ह्यू होणार आहे. ऍड्रेस आहे एकशे दहा कोंढारकी चाळीपती, पंढरपूर चाळे रोड, पंढरपूर, डिस्ट्रिक्ट सोलापूर. जर आपण या पदांसाठी पात्र असाल तर येथे इंटरव्ह्यूसाठी आपल्याला नक्की जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त क्रांती शिक्षण संस्था विरलीभुज द्वारा संचालित बाबा बगडूजी होमणे विद्यालय, मांगली, तालुका पवनी, जिल्हा भंडारा ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. येथे माध्यमिक सहाय्यक शिक्षक, शिक्षण सेवक या पदासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि त्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड मराठी. सदर संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे वरील पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येईल. मानधन, वेतन, वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. उमेदवारांनी मुलाखतीस प्रत्यक्ष दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत अर्जासह तसेच साक्षांकित व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचे स्थळ क्रांती शिक्षण सेवेचे कार्यालय, स्पंदन नर्सिंग कॉलेज, बेलाटी रोड, कोंढा कोसरा, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. जर तुम्ही या पदासाठी पात्र आहात तर दहा दहा दोन हजार चोवीस रोजी मुलाखतीसाठी स्वखर्चाने हजर राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण माहिती घेतलेली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.